भारतीय जनता पार्टीचे सचिव महाराष्ट्र प्रदेश व माजी नगरसेवक संदीप लेले यांच्या वतीने ठाणे येथे रक्षाबंधन निमित्त त्यांच्या जनसंपर्क कार्यालय येथे महिला सफाई कर्मचाऱ्यांसोबत व नौपाडा पोलीस स्टेशन येथे महिला पोलीस यांच्यासोबत रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला.
नमस्कार, MH04 मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. भाजप महाराष्ट्र संदीप लेले यांनी जे इथे अनोखी रक्षाबंधन सण हा साजरा केला आहे. सफाई कर्मचारी ज्या आपल्या माता भगिनी आहेत त्यांच्यासोबत एक अनोखा रक्षाबंधन सण साजरा करण्यात येत आहे.
या उत्साही कार्यक्रमाच्या वेळी नौपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन, मनोहर फडके, भारत अनिखिंडी, सचिन केदारी, सागर भदे, पदाधिकारी कार्यकर्ते राजेश ठाकरे, किशोर
संदीप लेले व त्यांचे सर्व सहकारी सातत्याने विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. संदीप लेले यांच्या मातोश्री.
जे ज्या शहराची रोज शहराची स्वच्छता करतायत अशा सफाई कर्मचारी महिलांसमेत आपण बघू शकता संदीप लेले हे आपला वाढदिवस.
भावे, सुशांत मोरे, सुमित चव्हाण, सुनील नलावडे, अक्षय मोरे, रोहित पाटील इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी राखी बांधणाऱ्या महिलांना या ठिकाणी साडी भेट म्हणून देण्यात आली.
आज संपूर्ण ठाणे शहरामध्ये रक्षाबंधन मोठ्या उत्साहात साजरे केले जाते आणि आपण बघू शकता ठाण्यातील पाचपाखाडी येथील संदीप लेले यांचे जे जनसंपर्क कार्यालय आहे ते या ठिकाणी संदीप लेले यांच्या वतीने हा रक्षाबंधनाचा सण देखील आपण बघू शकता मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. शहराची स्वच्छता करणाऱ्या ज्या सफाई कर्मचारी स्वागत. आपण आता आहोत नौपाडा पोलीस स्टेशन ठिकाणी. आपण बघू शकता की जे आपल्या रक्षणासाठी सदैव तत्पर असतात अशा महिला पोलिसांसमेत माजी नगरसेवक संदीप लेले हे रक्षाबंधनाचा सण साजरा करतायत आणि या ठिकाणी आपण बघू शकता की जे भाजपाचे पदाधिकारी देखील उपस्थित आहेत. त्याचबरोबर नौपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महाजन साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये हा रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातोय आणि ज्या महिला पोलीस आहेत त्यांना या ठिकाणी आकर्षक.
पोलीस दल हे कायम खऱ्या अर्थाने संपूर्ण समाजाच्या भावाच्याच भूमिकेत असतं, कारण रक्षाबंधनाचा विषय मला संघाचे आमचे स्वयंसेवक मनोहर फडकेजी पण उपस्थित आहेत, सचिन केदारी आहेत, सुशांत मोरे आहेत, नलावडे, राजेश ठाकरे. आपण रक्षाबंधन साजरा करतो. दोन भाग आहेत त्याच्यामध्ये, एक आपला पारंपरिक सांस्कृतिक सण आहे आणि तिसरा महत्त्वाचा जो विषय आहे, परंपरा संस्कृती ही विशेषतः आपल्या भारतीय आणि हिंदू धर्मामध्ये घरापुरती आहे, पण हा जो सण आहे याचा सामाजिक आशय समजून घेतला पाहिजे आणि हा सामाजिक आशयाच्या दृष्टीने आपण हा कार्यक्रम घेतलाय. जसे सरकारने आज लाडकी बहीण योजना राबवून गरजू महिलांना काही मदत करण्याचा प्रयत्न केला, त्याच प्रेरणेतून आम्ही असं ठरवलं की आज सफाई कर्मचारी असतील, पोलीस भगिनी असतील, पोलीस बांधव असतील, यांच्यासोबत रक्षाबंधनाचा कार्यक्रम करायचा. विशेष करून पोलीस बांधव हे दिवस रात्र आपली रक्षा करत असतात. एखादा कधीतरी चुकतो आणि त्याला गालबोट लागतं, परंतु समस्त पोलीस दल हे आपली रक्षा करण्यामध्ये पूर्ण आपलं त्यांचं जीवन खर्ची करतं आणि त्यामुळे त्यांच्या पण कुठेतरी मान सन्मानाची, त्यांच्या पण भावभावनांची रक्षा ही आपण केली पाहिजे, फिजिकली जरी करत नसलो तरी. या भावनेने आम्ही या ठिकाणी आज महिलांची रक्षाबंधन केलंय. सन्माननीय महाजन साहेब यांनी खूप सहकार्य दिलं. सर्व पोलीस भगिनींना रक्षाबंधनाच्या मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे संदीप लेले व त्यांचे इतर पदाधिकारी यांना पोलीस भगिनीकडून राखी बांधण्याचा जो उपक्रम घेतलेला आहे हा अतिशय चांगला आहे की बऱ्याच ठिकाणी बऱ्याच भगिनी इतर ठिकाणी जाऊन राखी बांधतात, पण हे स्वतःहून पोलीस भगिनींकडून राखी बांधण्यासाठी आलेले आहेत. तरी अतिशय चांगला प्रोग्राम आहे. रक्षाबंधनाच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.